आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेने दावा केला आहे. शिवसेनेकडून आपण स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, असा दावा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी केला आहे. दरम्यान पालकमंत्र्यांचे मिरज विधानसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष असून म्हणावा तितका विकास येथे झाला नाही, असं वक्तव्य करत शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी महायुतीलाच घरचा आहेर दिला आहे. कांबळे आणि मोरे हे आज मिरजेत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरज विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची पूर्वीपासून ताकद आहे. शिवसेनेने अनेक वेळा या मतदारसंघात अटीतटीची लढत दिली आहे. मात्र 2009 साली मोठे मन करून शिवसेनेने भाजपाला हा मतदारसंघ दिला, असं सांगून सचिन कांबळे पुढे म्हणाले, यावेळी भाजपाने सुद्धा मोठं मन दाखवत हा मतदारसंघ शिवसेनेकडे द्यावा. अनेक सामाजिक उपक्रमाद्वारे आपण या मतदारसंघात काम केले असून शिवसेनेच्या उमेदवारीवर आपण निवडणूक लढण्यास तयार आहे, अशी माहिती युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी दिली. दरम्यान शिवसेनेच्या सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. पालकमंत्र्यांचे मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं असून म्हणावा तितका विकास झाला नाही. लोकसभेला जसा फटका बसला तसा फटका विधानसभेला बसू नये म्हणून हा मतदारसंघ शिवसेनेला देण्यात यावा. या ठिकाणी शिवसेनेचे सचिन कांबळे हे नक्कीच विजयी होतील, असा विश्वासही सुनीता मोरे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, युवासेना जिल्हा समन्वयक मतीन काझी, महिला जिल्हाप्रमुख राणीताई कमलाकर, पैलवान मलगोंडा पाटील, युवासेना जिल्हा विधानसभा अध्यक्ष अमोल पाटील, युवासेना जिल्हा विधानसभा अध्यक्ष नानासाहेब शिंदे, युवासेनेचे मिरज तालुका प्रमुख मयूर गायकवाड, धर्मेंद्र कोळी, प्रभाकर कुरळकर यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख. 281 मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने ह्यापूर्वी 1995, 1999 व 2004 साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. 2009 साली हा मतदारसंघ आरक्षित झाला. त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून BJPला हा मतदारसंघ सोडला. सलग 3 वेळा BJP ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले, परंतु ह्या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. ह्या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की BJPने देखील जसं 2009 साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी ह्यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत BJPच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत. पालक
नाही, पालकमंत्री हा जिल्ह्याचा आहे, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे मिरजेकडं, पण ते दुर्लक्ष म्हणजे झालेलं आहे, त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. मिरजमध्ये अजून म्हणावा असा विकास झालेला नाही, हे माझं मत आहे. म्हणजे आमच्या पक्षानं चाचपणी केली, कार्यकर्त्यांनी चाचपणी केली आणि या ठिकाणी आपण मिरज लढवावा, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणाऱ्या मतदार इथं जास्त आहे आणि आमचा शिवसेनेचा गेल्या उमेदवार होता त्याला पण भरपूर मतदान या मतदारसंघातनं मिळाले. आमची थोडक्यात सीट त्यावेळेला पडली होती, पण आता आम्हाला विश्वास वाटतो की जनता आमच्या पाठीशी उभी राहील.